सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचा दहावा एपिसोड आपणासमोर सादर करत आहे. या स्टोरीचे नऊ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया प्लेलिस्टला जाऊन आधी चॅनलला भेट द्या आणि मग प्लेलिस्टमध्ये जाऊन सलग या स्टोरीचे एपिसोड तुम्ही ऐकू शकता. स्टोरी खूप इंटरेस्टेड आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आता रवी शेठच्या तोंडातून सूड हा शब्द ऐकला आणि शशीनं रागात हाताच्या मुठी आवळल्या. सूड हा शब्द तसा वाईटच, कारण या दोन अक्षरी शब्दानेच त्याच्या आयुष्याची आणि कुटुंबाची वाताहत झाली होती आणि त्याच्या डोळ्यासमोरून त्याचा भूतकाळ तरळू लागला. कोल्हापूर जिल्ह्यातलं वारणा नदीच्या काठी वसलेलं शिवापूर हे त्याचं गाव. पाऊस पाणी भरपूर असायचा. पैसा पाणी लोकांकडे भरपूर, त्यामुळे खाऊन पिऊन सुखी होते. आणि मातब्बर आणि श्रीमंत अशा इनामदार घराण्यात शशीचा जन्म झाला. हंबीरराव इनामदार म्हणजे शशीचे आजोबा. हे त्यांच्या काळातले त्या गावातले मातब्बर आणि अख्ख्या गावाला त्यांचा दरारा असलेलं व्यक्तिमत्व. त्यांचा स्वभाव खूप करारी होता आणि ते न्यायप्रिय होते. त्यांच्याकडे कोणी न्याय मागायला आलं तर रिकाम्या हाताने जात नव्हतं. त्यांना दोन मुलं, मोठा सूर्यकांत आणि छोटा चंद्रकांत, आणि एक मुलगीसुद्धा होती. सूर्यकांत आणि चंद्रकांत दोघांचीही लग्न झाली होती, तेही एकाच मांडवात. चंद्रकांतला एक मुलगा आणि एक मुलगी होती. सूर्यकांतला मात्र खूप प्रयत्न करूनही मूलबाळ होऊ शकलं नाही. आणि तेव्हा विज्ञान इतकं पुढं गेलं नव्हतं आजच्या इतकं. त्यामुळे त्या दोघांनी चंद्रकांतचा मुलगा म्हणजे शशीवर खूप प्रेम करायला सुरुवात केली. आणि हुशार, चुणचुणीत राजबिंडा शशी घरात सगळ्यांचा लाडका होता. आणि सगळ्यात जास्त लाडका तर तो त्याच्या आत्याचा होता. तिनेच त्याचं नाव शशी असं ठेवलं होतं. घरात कधीच भांडण नसायचं, कारण हंबीररावांचा आणि त्यांच्या पत्नीचा दरारा घरात होता. पण ती आदरयुक्त भीती होती. भावाभावांमध्ये एकी असायची आणि दोघांच्याही बायका खूप चांगल्या होत्या. बहिणी बहिणीसारख्या राहायच्या आणि डोक्यावरून पदर कधीच पडत नव्हता.
शशी स्वतःच्या आईकडे कमी आणि मोठ्या चुलतीकडे जास्त असायचा आणि तो तिला मोठी आई म्हणायचा आणि त्यातच तिला आई झाल्याचं समाधान वाटायचं. घरामध्ये रोज पूजा आरत्या चालायची, सतत दानधर्म देवधर्म सुरू असायचे. सगळ्यांचाच देवावर विश्वास होता. त्यावेळी शशीचा सुद्धा देवावर विश्वास होता. हो होता, पण आता अजिबात नाही. कारण ज्या देवाने त्याच्या हसत्या खेळत्या त्या कुटुंबाची वाताहत केली आणि त्याला असा देशोधडीला लावला आणि रानोमाळ लपत छपत पळायची वेळ आणली, त्या देवाला का म्हणून मानायचं असा प्रश्न आता शशीला पडतो. इतकं चांगलं कुटुंब दिल्याबद्दल शशी सर्वात आधी देवाला हात जोडायचा, पण आता तो देवाकडे बघतही नाही. त्याचे आजोबा तो लहान असताना म्हणायचे की देवाकडे हात जोडून मनापासून काही मागितलं की सगळं मिळतं. पण जेव्हा शशीनं खूप मनापासून हात जोडून बहिणीच्या अब्रूची भीक मागितली आणि आईचे प्राण मागितले तेव्हा मात्र देवानं त्याला ते दिलं नाही आणि तेव्हापासूनच तो त्या देवाचा तिरस्कार करतो. आणि कदाचित आता जगात सगळ्यात जास्त तिरस्कार तो देवाचाच करतो. एकत्र कुटुंब होतं त्यांचं. घरामध्ये नोकर चाकर दिमतीला होते. दूध दुभतं तूप लोणी याला माप नसायचं. पाहुण्या रावळ्यांचा घरात सतत राबता असायचा. भरपूर जमीन होती, त्यामुळे भरपूर लोक सतत कामासाठी असायची. शशी नोकरांचा सुद्धा लाडका होता. आणि त्याची छोटी बहीण म्हणजे शशिकला आणि तिचं तर काही विचारूच नका. ती म्हणजे वारणा नदीवरून येणाऱ्या थंडगार वाऱ्याच्या झुळुकीसारखी शीतल होती आणि घरातल्या सगळ्यांचा प्राण. दिसायला खूप सुंदर. लांबसडक केस, चाफेकळी नाक, गुलाबाच्या पाकळीसारखे लाल भडक आणि पातळ ओठ, डोळे टपोरे अगदी माशालाही लाजवतील असे आणि गाल सफरचंदासारखे लाल. सगळे खूप सुखी होते. पण कुणाची तरी दृष्ट लागली आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. आणि तो दृष्ट लावणारा होता गावचा पाटील, मानसिंग पाटील. एकदम खलनायक व्यक्तिमत्व. डोक्यावर कायम फरची टोपी असायची त्याच्या. आणि नजर सतत घाणेरडी आणि वखवखलेली.
प्रत्येक गावात जसा पाटील असतो, तोही माजलेला आणि गर्विष्ठ, तसा याही गावात होता. शशीचे चुलते सूर्यकांत त्याच्या आजोबांच्या निधनानंतर गावातील पंचायतीचे प्रमुख झाले होते आणि आपोआपच प्रत्येकाला न्याय देण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली होती. त्यावेळी शशी त्याचं कॉलेजचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी कोल्हापूरमध्ये गेला होता आणि तो तिकडेच राहायचा. आणि एक दिवशी एक बाई रडत रडत सूर्यकांतकडे आली आणि म्हणाली, मालक, मला न्याय द्या. आणि तिला बघून सूर्यकांत म्हणाला, नक्की काय झालं? तुझी अडचण काय काय आहे ते सांग. आणि ती बाई सांगू लागली की माझं नाव गंगा, मी शेजारच्या गावात राहते. माझा नवरा काही महिन्यांपूर्वी साप चावून मेला आणि त्या पाटलानं मला फितवली. लग्नाचं वचन दिलं आणि अनेक वेळा माझ्याकडे झोपायला यायचा. मला त्याच्याकडे बोलवायचा. मी त्याला म्हणाले, मी गरोदर राहिले तर काय करायचं? तर तो म्हणाला, ते बाळ आपल्या प्रेमाची निशाणी असेल. मग आता मी गरोदर राहिली आणि त्याला सांगितलं तर म्हणतो की ते बाळ पाडून टाक. पण मी माझ्या बाळाला पाडायची नाही. मला हे बाळ हवं आहे आणि त्यानंतर मला माझ्या बाळासकट स्वीकारावी अशी माझी मागणी आहे. मी न्याय मागायला आले आहे मालक तुमच्याकडे. मला न्याय द्या, नाहीतर बाळासकट माझ्याकडे वारणेमध्ये उडी मारून जीव देण्याशिवाय पर्याय नाही. आणि सूर्यकांतला पाटलाचा राग आला. त्याची अशी अनेक प्रकरणं होती, पण तक्रार पहिल्यांदाच आली होती आणि त्याला धडा शिकवण्याची ही संधी चालून आली होती. साम दाम दंड भेद करून गावातल्या सुंदर देखण्या, लग्न झालेल्या न झालेल्या, विधवा किंवा नवरे असलेल्या बायकांना तो झोपायला सोबत घ्यायचा. अनेकदा रंगेहात पकडूनही सही सलामत सुटला होता. कारण समोरून घाबरून म्हणा किंवा त्याने पैसे देऊन तोंड गप्प केलेलं असल्यामुळे कुठलीही बाई अशी तक्रार करायला पुढे आली नाही. कुटुंबाच्या दबावामुळे सुद्धा तक्रारी पुढे येत नव्हत्या. कधी कधी तक्रार यायची, पण दुसऱ्या दिवशी आमची काहीच तक्रार नाही असं सांगून बायका गुपचूप निघून जायच्या. म्हणजेच मानसिंग पाटलानं त्यांना धमकी दिलेली असणार हे उघड उघड दिसत होतं.
मानसिंग पाटलाला धडा शिकवणं काही अवघड नव्हतं. पण त्याचा गावात वट आहे असंही काही नव्हतं. पण तक्रार करायला कोणी पुढे येत नव्हतं. आणि आता यावेळी मात्र गंगानं हिंमत दाखवली आणि सूर्यकांत म्हणाला, गंगा, तू शेवटपर्यंत ठाम राहणार असशील तर मी तुझी साथ देईन आणि तुला न्याय मिळेल. आपण पाटलाला धडा शिकवू आणि जीव देण्याचा प्रयत्न करू नकोस, असा विचारही करू नकोस. तुला आणि तुझ्या बाळाला मी न्याय मिळवून देईन. कारण तू माझ्याकडे न्याय मागायला आली आहेस आणि आमच्या घराण्याची परंपरा आहे की जो दारात आमच्या न्याय मागायला येतो त्याला न्याय मिळतोच. आणि जर मी तुला न्याय नाही देऊ शकलो तर माझ्या आबांना आम्ही तोंड कसा दाखवू? आणि गंगा ठामपणे म्हणाली, नाही मालक, मी मागं हटणार नाहीच. माझ्या मुलाला आणि मला न्याय पाहिजे. कारण मला सगळेजण म्हणायला लागले आहेत की मी कुठेतरी शेण खाल्लं, पण मी शेण नाही खाल्लं. पाटलांनी मला वचन दिलं होतं लग्नाचं, म्हणून मी त्याच्यासोबत तयार झाले संबंध ठेवायला आणि आता तो नाही म्हणतोय. मग सूर्यकांतनं पंचायत बसवली. सगळे गावकरी सकाळी सकाळी चौकातल्या पाराजवळ जमले. गंगासुद्धा आली आणि डोक्यावर पदर घेऊन तोंड लपवून उभा राहिली. आणि जेव्हा पाटलाला हे कळलं तेव्हा पाटील म्हणाला, गंगेचं थोबाड तेव्हाच बंद करायला पाहिजे होतं आणि आता तिची ही हिंमत की तिनं माझी तक्रार केली. आणि तिथं आल्यावर गंगाला बघून पाटील तिच्याकडे रागात बघू लागला आणि तिथेच तिला म्हणाला, काय ग ए रंडे, तुला पण खाज होती म्हणून आली ना माझ्याजवळ? तुझा नवरा मेला होता, तुलाही तुझी जवानीची आग सहन होत नव्हती म्हणून ती आग शांत करून घ्यायला माझ्यासोबत निजलीस आणि आता हे काय नाटक आहे? आणि हे ऐकून सूर्यकांतला राग आला. एका बाईचा अख्ख्या गावासमोर असा अपमान तो सहन करू शकत नव्हता. आणि सूर्यकांत म्हणाला, पाटील, तुम्हाला मान्य आहे का की तुम्ही तिच्यासोबत संबंध ठेवत होता? आणि पाटील मस्तीत म्हणाला, हो, आणि हीच काय, हिच्यासारखे छप्पन जणी आजपर्यंत माझ्याजवळ झोपले आहेत, त्यात काय एवढं, पुढचं बोला, असा फार गुरमीत पाटील म्हणाला.
सूर्यकांत म्हणाला, पण आता ती पोटुशी आहे, तिच्या बाळाची जबाबदारी कोण घेणार? आणि मस्तीतच पाटील म्हणाला, असं कुठं असतंय होय? आता मी इतक्या जणीसोबत झोपतो, आता त्यात उजवते कुणाकुणाची कूस, त्याला मी काय करू? मग काय प्रत्येकालाच घरी घेऊन जाऊ का आणि लग्न करू का आणि पोरं सांभाळत बसू का? ते पोरगं खाली करायला काय पैसे लागत असतील तेवढं देतो, तेवढे देतो पैसे. असा जर प्रत्येकच पोराला नाव देत बसलो तर गावातल्या निम्म्यापेक्षा जास्त मुलांना माझीच नावं द्यावी लागतील. काय मंडळी, बरोबर ना? असं भर पंचायतीत पाटील बोलला आणि विक्षिप्तपणे दात काढून हसला. आणि गावातल्या जमलेल्या मंडळींपैकी काही जण जे दुर्जन होते ते हसलेसुद्धा आणि सज्जन मात्र मान खाली घालून बसले. कारण गावातील त्यांच्याच मुली, सुना, कुणाकुणाची बायकोसुद्धा या पाटलानं उपभोगली होतीच, म्हणून त्यांना आता मान वर काढू वाटत नव्हती. झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणून ते गप्प बसले होते. पण पाटलाचा राग मात्र येतच होता. पण हिंमत कोणाच्यात नव्हती त्याला जाब विचारण्याची आणि धडा शिकवण्याची, कारण प्रत्येकाची मनं मेली होती. सूर्यकांतला आता प्रचंड राग आला आणि त्याला म्हणाला, पाटील, तुमचं बोलणं बरोबर नाही. तुम्ही असं बोलून या गंगाचा आणि गावातल्या सगळ्या माता भगिनींचा अपमान करताय. आणि पाटील पुन्हा मस्तीत म्हणाला, बरं बरं कळलं मला, आता पुढे बोला. आणि ती जी गरोदर होती ती गंगा सूर्यकांतकडे न्याय मागत होती. तिच्याकडे बघून सूर्यकांत म्हणाला, पाटील, या बाळाला तुम्हाला तुमचं नाव द्यावंच लागेल, हे मी पंच म्हणून सांगतो. आणि पाटील म्हणाले, अरे जा र, तू कोण हे मला सांगणारा, तुझं ऐकत नाही मी, जा, मला जास्त शहाणपणा शिकू नकोस. पण हवं तर तू एक काम कर, तू तुझं नाव दे त्या बाळाला, माझं काही म्हणणं नाही, कारण तुलाही मूलबाळ होतच नाही ना. आणि मी काय म्हणतो, खरंच तसं कर, घे बाळ तुला, मी हे बाळ तुझ्या नावावर करून दिलं, घे मजा कर. आणि एक आतली गोष्ट सांगू का, तुझ्या पण बायकोची कूस उजवायची असेल तर दे पाठवून रात्री माझ्याकडं. तुझ्यानं आता झेपणार नाही आणि ती गरोदर राहणार नाही. मी मात्र वारणेच्या दुधावर पोसलेला रांगडा गडी आहे. एका झटक्यात तुझ्या बायकोला पोटुशी करून टाकतो. इतकं घाण पाटील बोलला आणि खूप घाणेरडं हसायला लागला. आणि आता मात्र त्याच्यासोबत कुणीही हसलं नाही, कारण त्यानं चक्क सूर्यकांतसारख्या चांगल्या सज्जन माणसाच्या घरातल्या बाईवर घाणेरडी नजर टाकली होती. आणि त्याचा खूप मोठा गुन्हा झाला होता. आणि सूर्यकांतला प्रचंड राग आला. त्यानं त्याची गचांडी पकडली आणि पाटलाला दोन कानाखाली दिल्या आणि म्हणाला, आमच्या आया बहिणींवर नजर टाकतोस आणि आम्ही काय बांगड्या भरल्यात का? आता तुला सोडणार नाही. असं म्हणून पोलिसांमध्ये सुद्धा गंगीला घेऊन तक्रार करायला लावली आणि पाटलाला शिक्षा झाली. आणि तेव्हापासून पाटील आणि इनामदार घराण्यामध्ये वैर निर्माण झालं. आणि त्या थप्पडचा सूड घेण्याचं पाटलानं मनात ठरवलं आणि रात्रंदिवस तो तुरुंगामध्ये इनामदार घराण्याचा नाश करण्याचा संकल्प करत होता. आणि त्याच्या डोक्यात फक्त एकच शब्द घुमत होता, सूड, सूड आणि फक्त सूड.